बीड शहरातील बहुचर्चित शिक्षक साजेद अली खून प्रकरणात बीड येथील न्यायालयाने अठरा पैकी चौदा आरोपींना दोषी ठरवले आहे. या प्रकरणी आता सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी निकाल देणार असल्याचे कोर्टाने नमूद केले आहे. गुजर खान उर्फ अनवर खान मिर्झा खान यांच्यासह चौदा जणांना दोषी ठरवत सरफराज अयोजुद्दीन काझी, फैज मोहम्मद खान आणि सय्यद नूर उर्फ मीना या तिघांना न्यायालयाने निर्दोष मुक्त केले आहे. दरम्यान कडेकोट पोलीस बंदोबस्तात सर्व आरोपींना न्यायालयात आणण्यात आले होते. या प्रकरणातील आरोपींवर मोक्का अंतर्गत गुन्हे दाखल असल्याने न्यायालय परिसरातही एक डी डीवायएसपी, चार पीआय यांच्यासह एकशे पन्नास पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. न्यायालयाने अनवर खान उर्फ गुजर खान मिर्झा खान राहणारा गुलशन नगर बालेपीर बीड, मुजीब खान मिर्झा खान पठाण, सय्यद नासेर सय्यद नूर, सय्यद शाहरुख सय्यद नूर, शेख उबेद शेख बाबू, शेख सरफराज उर्फ सुरू डॉन, शेख शहबाज शेख कलीम राहणारा रोशनपुरा बीड, शेख अमर शेख अकबर राहणारा गुलशन नगर बीड, शेख बबर शेख युसुफ राहणारा खासबाग बीड, आवेज काझी राहणारा काझीनगर बालेपीर बीड, शेख इम्रान उर्फ काला शेख रशीद राहणारा काझीनगर बालेपीर बीड, शेख मजहर उर्फ काल्या उर्फ हाफ मर्डर शेख रहीम राहणारा बांगर नाला बीड, बबर खान गुल मोहम्मद खान पठाण राहणारा शहबाज कॉलनी नेकनूर, शेख वसीम शेख बुरहानुद्दीन राहणारा रोशनपुरा बालेपीर बीड या चौदा जणांना दोषी ठरवले आहे. या प्रकरणात एकूण अठरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला असून त्यापैकी सतरा जण अटक असून इम्रान पठाण उर्फ चड्डा हा फरार आहे. बीड शहरातील बालेपीर भागात उन्नीस सप्टेंबर दोन हजार उन्नीस रोजी सैनिकी विद्यालयातील शिक्षक सय्यद साजेद अली वय अडोतीस यांची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात एकूण अठरा आरोपीविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला होता. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले होते. सदरील प्रकरण जिल्हा न्यायालयातील विशेष न्यायाधीश सुरेखा पाटील यांच्या न्यायालयात सुरू होते. या प्रकरणी न्यायालयाने एकूण चौवेचाळीस साक्षीदार तपासले तर बचाव पक्षातर्फे पाच साक्षीदार तपासण्यात आले. सदरील प्रकरणात फिर्यादी व साक्षीदार, इतर परिस्थितीजन्य पुरावा, वैद्यकीय पुरावा, न्यायवैद्यक प्रयोगशाळा यांचा अहवाल तसेच सहाय्यक सरकारी वकील ॲड. अजय श्रीमंतराव तांदळे यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश एक तथा विशेष मोका न्यायाधीश श्रीमती एस. आर. पाटील यांनी गुजर खानसह चौदा जणांना दोषी ठरवले तर तिघांची निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणी सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील ॲड. अजय तांदळे यांनी काम पाहिले. त्यांना जिल्हा सरकारी वकील तथा शासकीय अभियोक्ता ॲड. अजय राख यांनी मार्गदर्शन केले. सर्व सहाय्यक वकील यांचे सहकार्य लाभले. सदर प्रकरणात पैरवी अधिकारी P S I V B Jaybhaye यांनी त्यांना सहकार्य केले.